बाजरीची भाकर खाण्याचे जादुई फायदे. नमस्कार मित्रांनो, भारतीय लोकांचं रोग प्रतिकारक शक्ती ही चांगली आहे हे आपण आजही सांगतो. पण जर का पुढच्या पिढीला सुद्धा आपल्याला हीच देणगी द्यायची असेल तर त्यांना आपल्या परंपरेचे खाद्य दिले पाहिजे, माहिती फायदे सांगितले पाहिजे, अत्यंत आवश्यकता आहे. शेतात काम करणारे लोक इतके काटक का असतात आणि ते इतक्या वेळ अंग मेहनत करू शकतात? याचं कारण त्यांचं सकस आहार आणि त्यांना आहारात असलेले ज्वारीची भाकर. आपण भाजी आणायला बाजारात गेल्यावर बघतो की वयस्कर आजी आजोबा मोठ्या दोपटी डोक्यावर घेऊन घेऊन येतात. कोणी मदतीला नसलं तरी ठीक नाही, कोणी मदतीला असेल तर ठीक आहे, नाही तर एकटीच ती टोपलं डोक्यावर घेऊन बाजारात आणती. वेळ संपली की निघती. त्याच कधी अंग दुखत नाही. काय जादुई शक्ती असेल त्या ज्वारीच्या भाकरीमध्ये, जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. नंबर 1, कॅन्सरपासून बचाव करणे. ज्वारीवर एक थर असतो जो कॅन्सरच्या प्रतिकारण करू शकत नाही. ज्वारीमध्ये असलेले काही घटकामुळं उद्भवता सुद्धा येत नाही. सध्या अँटी एजिंगसाठी लोक कितीतरी केमिस्ट्रीचा वापर करतात दिसतात, त्यापेक्षा हा खाण्याबद्दल विचार केला पाहिजे. कोणत्याही रिॲक्शनचा सुद्धा धोका नसतो. नंबर 2, हृदयाची काळजी. ज्वारीमध्ये असलेल्या फायबरमुळं ब्रॉड कोलेस्ट्रॉल, ज्यांना LDL म्हणतात, त्यात प्रमाणे कमी होतो. त्यामुळं हृदय संबंध होणारा आजार, कोणताही आजार होत नाही, येण्याच्या शक्यताही बऱ्यापैकी कमी असतात. नंबर 3, प्रोटीनचं अधिक प्रमाण. ज्वारीचा एक कणमध्ये 22 ग्रॅम इतकं प्रोटीन असतं. प्रोटीन हे शरीराला ऊर्जा देत असतात आणि शरीरातील पेशीसाठी उपलब्ध असतात. ज्वारीची भाकरी खाल्ल्याने आपल्या शरीराला ऊर्जा मिळते व त्याचा फायदा आपल्याला दैनंदिन जीवनातील कामात होतो व त्यामुळं आपल्याला फार वेळ भूक देखील लागत नाही. हेच कारण आहे त्यामुळं ज्वारीची भाकर खाणारे लोक जास्त वेळ ताजेतवाने राहतात आणि पुढच्या कामासाठी कायम तयार असतात. नंबर 4, रोगप्रतिकारक शक्ती वाढवणे. ज्वारीमध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम प्रमाण अधिक असल्याने ज्वारीची भाकर खाल्ल्याचे हाड आणि शिरा मजबूत होतात. ज्वारीमध्ये असलेल्या आयर्नमुळे लाल रक्तपेशी वाढायला मदत होतात. ज्वारीची भाकर खाल्ल्याने शरीरामध्ये व रोगप्रतिकारक शक्ती वाढते, त्यामुळं कोणत्याही विषाणूचा आपल्या शरीरावर प्रमाण होत नाही. या गोष्टींची सध्याच्या दिवसात आपण सर्वांना फार गरज आहे. नंबर 5, पोट साफ राहते. ज्वारीमध्ये तंतुमय पदार्थ असतात, त्यामुळं पोट साफ राहते.
पित्ताचा त्रास असल्यास चपातीऐवजी ज्वारीची भाकर खाणे फायदेशीर असते. आपल्या शरीराला ज्वारीची भाकर पचायला हलकी जाते, ज्यामुळं आपल्याला कधीही पोटाचा आजार होत नाही. नंबर 6, चरबी वाढून देत नाही. सध्याच्या राहणीमानानुसार लठ्ठपणाचे प्रमाण खूपच वाढले आहे आणि लठ्ठपणा म्हणजे आजारांना नियंत्रण देणारं. भाकरीचे सेवन केल्यास लठ्ठपणा, चरबी नियंत्रण येणारी मदत होते. ऋतूनुसार किंवा वेळेनुसार भाकरी किंवा चपातीचा योग्य प्रकार निवडावा. दोन वेळच्या जेवणापेक्षा एक वेळची गव्हाची चपाती आणि एक वेळची भाकर असे नियोजन करता येत शकते. सकाळी चपाती किंवा फुलके, कारण ते पचायला जड असते आणि डब्याला नेलं सायंकाळी असते. भाकरी कडक आणि पचायला हलकी असल्याने रात्री खावी. अशा बहुतेक ज्वारीचे सेवन आपल्या दररोजच्या आहारामध्ये एक वेळी केलेच आपण पाहिजे. आपलं आरोग्य चांगले ठेवायचे निश्चित उपलब्ध आहेत. असेच आरोग्याविषयी माहिती पाहिजे असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.